मिरजेतील राहणारे व नेहमी गोरगरिबांसाठी धावून येणारे सामाजिक कार्यकर्ते जुबेरभाई बागवान यांचा वाढदिवस दर्गा परिसर माळी गल्ली येथे केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाला बागवान यांना शुभेच्छा देण्याकरिता पत्रकार मुस्तफा मुल्ला, पीरभाई काझी यांना अब्रार शरीक मसलत, जनीब मुश्रीफ, नवीद शरीक मसलत, अल्फाज मुल्ला, शोहेब मुतवली, निहाल लाटकर, जाफर अत्तार, इरफान मुलानी, शाहनवाज पैलवान व सकले नागा आणि सर्व कार्यकर्ते यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच राजकीय नेत्यांनी जुबेर बागवान यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सांगली जिल्हा मुस्लिम असोसिएशनच्या वतीनं आज जुबेर बागवान यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी नाही जानी मुशीफ आणि अबरार शरीफ मसलत, जाबर अत्तार हे सगळे जे मा कार्यकर्ते आहेत, याने माळी गल्लीतली सगळे कार्यकर्ते हे आहे की नाही आज आज जुबेर बागवान यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.